नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. तथाकथित गोरक्षकांच्या जाचाला कंटाळून शेतकरी भडकले. नवजात गोऱ्यांना घेऊन थेट प्रांत कार्यालयातच धडकले. सरकारला धरल धारेवर. दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संगमनेर येथे शिव आर्मी शेतकरी संघटनेच्या वतीने कुरेशी समाज आणि व्यापाऱ्याने बंद केलेल्या जनावरांच्या खरेदी विक्रीच्या आणि तथाकथित गोरक्षकांच्या जाताला कंटाळून आक्रमक भूमिका घेत शेतकरी संघटनेचे पदाधिकारी तसेच संगमनेर, अकोले, श्रीरामपूर या तीन तालुक्यातील शेतकरी थेट संगमनेर प्रांत कार्यालयात गायांचे गोरे घेऊन जोरदार घोषणाबाजी करत घुसले. भाकडगाय व गोऱ्हे या अनुषंगाने आज शिव आर्मी शेतकरी संघटना व तालुक्यातील शेतकरी यांच्या वतीने आज प्रांत कार्यालय संगमनेर या ठिकाणी शेतकरी बचाव आंदोलन करण्यात आले. प्रामुख्याने भाकडगाई व गोरे सांभाळण्यासाठी सरकारने शेतकऱ्यांना महिना वीस हजार रुपये खर्च द्यावा. आज या भाकडगाय व गोरे सांभाळण्यासाठी सरकारने महिन्याभरात योग्य निर्णय घ्यावा, कारण भविष्यात फार मोठा सामाजिक प्रश्न तयार होणार आहे. आज शहराच्या लगत नदी किनारी व तालुक्यातील फॉरेस्ट विभागात हे भाकड जनावरे सोडण्याचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे कुत्रे, वाघ व बिबटे या प्राण्यावर हल्ले करून भाकड जनावरे अस्तव्यस्त पडून दुर्गंधी सुटणार आहे. त्यामुळे आरोग्याची समस्या उद्भवणार आहे. कुत्रे कळवंटी करून पिसाळण्याचे प्रमाण वाढले, त्यामुळे लोक त्रस्त होणार आहे. त्यामुळे गावरान गाई व जर्सी गाई याबाबत सरकारने पुनर्विचार करावा. आज जनावरे बाजारमध्ये व्यापारी लोक घेत नाही, त्यामुळे शेतकऱ्यावर वाहतुकीचा भुर्दंड पडत आहे. जनावरे विकले जात नाही म्हणून शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ येऊ नये यासाठी शेतकरी बचाव आंदोलन राज्यभर उभे राहील याची नोंद मायबाप सरकारने घ्यावी. शिव आर्मी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष दत्ता ढगेसह विकास गुंजाळ, मंगेश गुंजाळ, रवी हासे, रवी पवार, अर्जुन वाळे, सदाशिव हासेसह असंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते. तर राजकीय पक्षातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून या मोर्चाला जाहीर पाठिंबा दिला गेला. यावेळी माजी शहर प्रमुख अमर कतारी, जिल्हा पदाधिकारी चौहान, भाऊसाहेब हासे आदी उपस्थित होते. तर वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष संदीप मोकळ, शहराध्यक्ष अजीज ओहरा यांनी देखील वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून या आंदोलनात जाहीर पाठिंबा दर्शवला आहे.
नाही तर तुम्हाला यावंच लागेल, नाही तर तुम्हाला द्यावंच लागेल.
तुम्ही शेतकऱ्याच्या बरोबर आहे का नाही?
लढेंगे, लढेंगे, लढेंगे. शेतकरी एकजुटीचा, छत्रपती शिवाजी महाराज की, शेतकरी राजा बळीराजाचा, शेतकरी राजा बळीराजाचा.
साहेब बाहेर या, बाहेर या, बाहेर या, साहेब बाहेर या, बाहेर या, बाहेर या. बाहेर तर तुम्हाला यावंच लागेल, यावंच लागेल, यावंच लागेल. न्याय तर आम्हाला द्यावाच लागेल, यावंच लागेल, यावंच लागेल. न्याय तर तुम्हाला द्यावाच लागेल.
त्याला दिसलं असतं हे कसे खाटी बसले तिथे सगळे. म्हणजे काहीतरी फक्त त्याच्यावर त्यांचं राजकारण चालू आहे सगळं. ते राजकारण चालवण्यासाठी हे शेतकऱ्याला खाटी म्हणायला लागले का? इतकं भयंकर परिस्थिती आहे. तुला तुला होत होता. नंतर जेव्हा बाजूचे सगळे शेतकरी जमा झाले, त्यांनी सांगितलं त्याला समजून, त्याला ते पटलं अर्थात तो शेतकरी असल्यामुळं. पण ते शेतकरी नसलेल्या माणसाला हे पटवणं लय अवघड आहे. शेतकऱ्याची आज काय परिस्थिती आहे. रवी काहीतरी एक अनुभव त्याचा सांगतो पांजरपोळाच्या संदर्भात. त्याचं असं
आणि आम्ही अल्टिमेटम आठ दिवसाचा सरकारला दिला होता की लवकर या संदर्भात सरकारने धोरण ठरवावं, परंतु त्याबाबत फक्त निवेदन घेऊन हे वरती पाठवण्याचं काम सरकारी यंत्रणेने केलेलं आहे, परंतु त्या संदर्भात ठोस अशी काही भूमिका सरकारने घेतली नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी ह्या गोऱ्यांसहित शेतकरी या ठिकाणी हे आलेले आहेत. आणि आज माग म्हणणं हेच आहे की गोवंश कायद्याच्या नावाखाली जो काही अराजक या ठिकाणी चाललेला आहे, जे काही शेतकऱ्यांची पिळवणूक या ठिकाणी चाललेली आहे, ती पिळवणूक कुठंतरी थांबली पाहिजे. आणि गोवंशाच्या नावाखाली जे जनावरं गोशाळेत किंवा इकडे तिकडे पाठवले जातात त्याचं सोशल ऑडिट, सामाजिक ऑडिट हे झालं पाहिजे की नेमके शेतकऱ्यांकडून घेतलेले जनावरं हे नंतर जातात कुठं. म्हणून आमचं सरकारला म्हणणं हे आहे की आता इथून पुढं आमच्या जनावरं बाजारला जात असताना जर आमची गाडी गोरक्षकांनी कोणी अडवली, काही जर केलं तर आम्ही तात्काळ ती गाडी सरकारच्या दारात ना कार्यकारी दंडाधिकारी म्हणून तहसीलदारांच्या दारात ती गाडी आणून उभी करू, तिथंच त्यांच्या ताब्यात हे जनावरं देऊ, तिथं रिसर पंचनामा करून जनावरांना टॅग मारून मागू आणि ते जनावर त्यांच्या ताब्यात देऊ आणि दिलेल्या जनावरांचे सरकारी किमतीप्रमाणे सरकार बाजारभावाप्रमाणे त्याची किंमत ठरवून ते पैसे त्यांनी आम्हाला द्यावे आणि ते जनावरं ताब्यात घ्यावे इथून पुढं, असं आम्ही सरकारला आव्हान करतोय. आणि हे जे आंदोलन आहे, शिव आर्मी संघटना दत्ता ढगे आणि माझे
जमलेल्या सर्व शेतकरी बांधवांना आज या ठिकाणी मी वेगळं काही सांगायची गरज नाहीये, परंतु हे जे ऐकणारं प्रशासन आहे, शेतकऱ्याचीच पोरं आहेत, त्यांच्याशी बोलताना आम्हाला लक्षात येतं कुठल्याही अधिकाऱ्याला भेटल्यावरती या प्रश्नाची धग काय, झळ काय ते त्यांना कळतंय, त्यामुळे ते आपल्याला सगळं सहकार्य करतायत. परंतु शहरात राहणारा जो वर्ग आहे, किंवा माझ्या अगोदर बोलताना अवताडे साहेब म्हणाले की काही इतर व्यक्तीही म्हणाले की ज्याच्या घरी शेळीचं शेपूट नाही तो शेतकऱ्याला आज गोभक्ती शिकवायला निघालाय. म्हणजे जो शेतकरी दररोज रक्त आटवून घाम गाळून गाईला पाळतो पोसतो, ज्याच्या डीएनए गोसेवा आहे, त्याला हे तथाकथित गोभक्त, ते गोभक्त नाही आहेत, ते गो, आता त्याला शब्द भयंकर मला सुचतायत कारण की मला जे काही दोन दिवसात पुरावे मिळाले सगळे, तर ते गोभक्षकच म्हणायचं होतं मला, पण मी थांबून घेतलं. खरे ते गोभक्षक आहेत, शेतकरी भक्षक आहेत. पुरावे मी तुम्हाला आता सांगणारच आहे बोलताना, ते सगळे पुरावे मी तुम्हाला देणारच आहे. आता गावागावातली परिस्थिती तुम्ही बघा, शेतकरी इतका जीव त्या जनावरावर असतो, पण नाईलाज आहे, जर त्या गोऱ्याला दूध पाजत राहिलं तर दुसरीकडे कुठेतरी कामाला जावं लागेल किंवा शेती विकावी लागेल आणि पैसे आणून त्या पशुखाद्याचे पैसे आणि जे काही मल्टीव्हिटॅमिन जनावराला द्यावे लागतात त्याचे पैसे, हे सगळे खर्च शेतकऱ्याला त्या पद्धतीने भरावे लागतील. डेअरीतून दुधाचा एक रुपया घरात येणार नाही, म्हणजे आजही येतोय असा त्याचा अर्थ नाही. त्यामुळे नाईलाज म्हणून लोक दूध पाजायचं बंद करतं, कोण कमी पाजतं, कोण डोळ्यानिराळ काय व्हायचं ते होऊ दे म्हणून कुठेतरी नेऊन सोडून देतो अगोदरच, आणि कुत्रे यांचे लचके तोडतायत. म्हणजे जे खरंच गायीवरती ज्यांचं प्रेम आहे त्याला देखवल का कुत्रं गाईचं लचकं तोडत असताना, वासराचं लचकं तोडत असताना देखवल का? हे भामटे गोरक्षक ज्यांना किंमत थोडीशी काडीचीही गाईचं प्रेम नाहीये. चंद्रकांत झटाले म्हणून एक अभ्यासक आहे, शेतकरी अभ्यासक आहेत, त्यांनी तर एक लेख लिहिला याच्यावरती, गोरक्षण धर्म की धंदा. तो लेख मी आज सगळीकडे सगळ्या आपल्या मीडियावरती देईलच. म्हणजे कशा पद्धतीने सगळं स्कॅन्डल चालतोय देशभर, जिथं जिथं गोवंश हत्याबंदी कायदा झालाय तिथं तिथं हे किती मोठं रॅकेट आहे की शेतकऱ्याच्या गायी लुटायच्या. तर ते कसं आहे ते सविस्तर मी पुराव्यासोबत सांगेन. त्याच्या अगोदर एकदा परिस्थिती मी सविस्तर सांगतो. शेतकरी काय करतो बिचारा, ते देखवत नाही म्हणून डोळ्या निराळा नेऊन ते वासरू कुठेतरी सोडून देतो किंवा मेलं की गावात कुठेतरी वड्याला नेऊन टाकतो. जसं माझ्या अगोदर एका वक्त्यांनी सांगितलं की गावागावात ठिकठिकाणी, हे एका गावात एका ठिकाणी नाही हा, प्रत्येक मळ्यात एका एका ठिकाणी चार चार ठिकाणी वासरं मेलेले नेऊन टाकायच्या जागा झाल्यात. ते सडलेत, कुजलेत, वास सुटलाय, रस्त्याने जावत नाही तिथनं. आरोग्यावरती त्याचा किती भयंकर परिणाम होणार आहे, शेतकऱ्याच्या मानसिक आरोग्यावर किती परिणाम होतोय की आपण ज्याच्या आपल्या समोर जीव तळतळत मरतोय म्हणून.
दोन मिनिटात कंप्लेंट नोंद होती, कुठली शहनिशा न करता. कस काय होती? हा, इथं माजी आमदार माजी मंत्र्याची पोरगी चाळीस वर्ष सत्तेत राहिलेला माणूस, तिला दोन दिवस यांनी उन्हात बसवले, हजारो माणसं गोळा करून एक कंप्लेंट नोंदवायला. हे आमच्या अनिकेतवरती हल्ला झाला मारा, आजपर्यंत कंप्लेंट नाही, साधी एनसी नोंदवली फक्त. हा, ये ऐका, गोऱ्यांचाच प्रश्न आहे, तुम्हाला समजून नाही राहिलं, तुम्ही ऐका, तेच सांगू राहिलो मी. तर ही कंप्लेंट नोंदवून घेते का नाही लगेच? कंप्लेंट नोंदवल्यावर गाया जाते कुठं? गाडीतल्या गोशाळेत. कायदा आहे का नियम आहे का असा? कंप्लेंट नोंदवल्यावर लगेच पाठवा. शेतकऱ्याला सांभाळू त्याच्या गाई तो सांभाळील. ते कोण पाहतं? शेतकरी चंदी चारा पाणी वैरण जीव होती तो होतो रक्त आठवत होती गाई सांभाळायला. तिथं गेली दोन दिवसात गाईच्या हाडकं दिसत त्या, परत हाडकं वर म्हणजे ते दिसू नये त्याच्यासाठी जे काय करावं लागतं ना ते महिने महिने करून ती गाई परत सुधरत नाही एकदा बसल्यावर. तर पोलीस इतक्या पटकन कंप्लेंट नोंदवून घेतात, त्याच्यानंतर गाई तिकडे जाते, तिथं गेल्यानंतर शेतकऱ्याला परत गाई मिळत नाही, गाई जाते बाजारात. बाजारात कोणी घेतं? पुराव्यानिशी बोलतोय मी, लिंक मी माझ्या फेसबुकच्या अकाउंटवर आज टाकेल. एक शेतकरी आहे, त्यानं सांगितलं माझ्या तीन म्हशी होत्या, गाडी पकडली, गोशाळेत नेली, त्याच्यानंतर मला गाई घ्यायच्या म्हणून कोणाचा फोन आला, तुम्हाला गाई घ्यायची आहे का? मी म्हटलं घ्यायचे, व्हिडिओ पाठवा. व्हिडिओ पाठवला, माझ्याच गाई. पोलिसांना सांगितलं, पोलीस म्हणे नाही पुरावा पाहिजे. मग त्यानं काय केलं, घ्यायच्या म्हणजे घेऊन ऍडव्हान्स पाठवला पैसे. त्या गाई त्याच्याजवळ आल्या आणि मग पोलिसांना बोलवलं, तेव्हा ती केस नोंदवली आणि प्रकरण उघडकीस आलं. आणि त्या म्हशी त्याच्या त्याला सॉरी गाईने म्हशी त्याच्या म्हशी त्याला ताब्यात मिळाल्या. युट्यूबला तुम्ही शोधलं हजारो प्रकरणं मिळतील. जसं शेतकऱ्याच्या पोराला मी सांगितलंय ना, तसं शहरात एक लय मोठा वर्ग आहे का ज्याचं जो त्या गाईचं ऋण मानतो, त्या गाईचं दूध आपण पितो म्हणून त्याचं ऋण मानतो. व्यापारी वर्ग आहे, कामगार वर्ग आहे, छोटे छोटे टपरीवाले आहेत, त्यांनी ना आपल्या तिथं छोटे छोटे बॉक्स ठेवले गोरक्षा गोशाळेसाठीचे. बिचारा रुपया कमावला त्यातले दोन पैसे का होईना त्या पेटीत रोज टाकतो भावनेनं की गायला जाऊ राहिलेत आपले. आमचे विकास गुंजाळ आणि आम्ही एक प्रवीण शिंदे पण आहेत, आता बीबीसीचं काम करतात ते, आम्ही सोबत एक प्रोजेक्ट सुरू केला होता. आम्ही शेतकऱ्याचं दूध घरपोच शहरात द्यायला सुरुवात केली होती. शिकतच होतो आम्ही तेव्हा, शिकत असल्यामुळे बऱ्याच आले आम्हाला ते थांबवावं लागलं. परंतु इथं अर्बन बँकेच्या पाठीमागं अर्बन बँकेच्या पाठीमागं एक कुटुंब होतं, ते मावशींनी एक दिवस पन्नास रुपये दिले. म्हणलं मावशी कशाचे आहे? म्हणे ते गाईला चारा घाला तुमच्या. म्हणलं आम्ही घालतोच, त्याला कशाला पैसे पाहिजे? नाही नाही म्हणे माझ्या वतीनं घाला, हे त्या गाईला माझा चारा जाऊ. असे शहरात एक मोठा वर्ग आहे का ज्यांचं गाईवरती प्रचंड प्रेम आहे, त्या लोकांबद्दल मला लय आदर आहे, परंतु त्या लोकांना पण माझे एक आव्हान आहे, जो तुमच्या घामाचा एक रुपया दोन पैसे तुम्ही पेटीत टाकी ना, त्याचा जाब विचारा, जाब कुठं जातो तो विचारा. ज्या दिवशी तुम्हाला कळेल ना त्याचं काय होतं, तुम्ही त्या पेट्या उखडून फेकाल आणि ते पैसे नेणार कान हाणाल. इतकं इतकं धडधडीत सूर्यासारखं सत्य आहे हे सगळं.
या या सगळ्या परिस्थितीत हे सगळं सांगत असताना हे जे गावातल्या भावाला, शहरातल्या आपल्या गोप्रेमी माणसाला हे आवाहन केल्यानंतर मी आता शेतकऱ्यांना आवाहन करतोय. हे आज जे जमले झाडाचे शेतकरी, आपलं पण काम आहे आता. आपल्या गावातला भाऊ जो दुसरा शेतकरी सगळ्यांना सांगायचं, आज जर जागे झालो नाही तर खरोखर अजिबात अतिशयोक्ती नाही, विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यासारखं आपल्याला फाशी घ्यावी लागणार. आपण कितीही चारचाकी गाड्या उडवल्या, कितीही शहाणपणा केला, सदाभाऊंना जसं अनिकेत म्हणला की प्रगतिशील शेतकरी, सदाभाऊंनी काच प्रगतिशील शेतकरी, कारण त्याचा डोंगर आहे, प्रत्येकाच्या बुडाखाली अंधार आहे. आज जागे झालो नाही तर प्रत्येकाला आपल्यावरती आत्महत्या करायची, फाशी घ्यायची वेळ येईल. सांगण्यासारखं फार काही आहे, आता फार वेळ झालाय, वेळ माझ्याकडे आता कमी आहे, शेवटी मी बोलत असल्यामुळं, परंतु मुख्य भूमिका सांगणं फार महत्वाचं होतं. ती भूमिका सांगितल्यानंतर आपण मागणी काय करतोय, मागणी करताना आपण सरकारला सांगतोय. आता
सर्वांनी आवाज द्यायचा आहे, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, जय भवानी, जय शिवाजी. खऱ्या अर्थाने आपण सर्वजण शिव आर्मी शेतकरी संघटना यांनी आपल्या या संगमनेर तालुक्यामध्ये प्रामुख्याने प्रथमतः लीड घेऊन, पुढाकार घेऊन जो आपला भाकड जनावरांचा मूळ प्रश्न या ठिकाणी प्रत्येक शेती वर्गामध्ये आणि पशुपालकांमध्ये तयार झालेला आहे, हा प्रश्न या ठिकाणी तालुकास्तरीय शासनाच्या दरबारी मांडण्याचं या ठिकाणी धारिष्ट दाखवलं, त्याबद्दल मी प्रथमतः या ठिकाणी आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीने आणि संगमनेर तालुक्याच्या वतीने शिव आर्मी शेतकरी संघटनेचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आभार व्यक्त का करायचे? आभार व्यक्त का करायचे तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, हा प्रश्न आहे जवळजवळ तीन चार पाच सहा महिन्यापासून या ठिकाणी चालू आहे, परंतु कुणी या ठिकाणी आवाज उठून या ठिकाणी समोर यायला तयार नाही. फक्त गावामध्ये इथं तिथं कुजबूज करायची, हॉटेलवर कुजबूज करायची, ग्रामपंचायतमध्ये येऊन या ठिकाणी फक्त त्रास द्यायचं काम करायचं की या जनावरांचं करायचं काय, या जनावरांचं करायचं काय, या गोऱ्यांचं करायचं काय. आणि शेतकरी देखील हवालदिल झालेला आहे. जे ज्या ठिकाणी कुरेशी बांधव या ठिकाणी या गोऱ्यांचं खरेदी करून किंवा काय पद्धतीने या ठिकाणी नेऊन त्याचं काही व्यवस्थापन करीत असेल, ते देखील या ठिकाणी विविध संघटनांनी त्यांच्यावर भडीमार करून ते व्यवस्थापन बंद केलं. असू द्या, आपल्याला त्याच्याबद्दल देखील वाद नाही, परंतु या विविध संघटना असतील, आपल्याला कोणाचं नाव घ्यायचं नाही. पहिल्यांदा या शासनाने काय केलं पाहिजे, हे सगळ्या गोष्टी बंद करायच्या आधी त्याची सोय केली पाहिजे, या जनावरांची सोय केली पाहिजे. माझ्या आधीच्या वक्त्यांनी या ठिकाणी निवेदन दिलं किंवा या ठिकाणी आवर्जून सांगितलं की हे भाकड जनावरे सांभाळण्यासाठी, हे गोरे सांभाळण्यासाठी मासिक या ठिकाणी वीस हजार रुपये अनुदान द्यावे.
परंतु या ठिकाणी सरकारला ते शक्य नाहीये, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. का शक्य नाहीये? ते दुधालाच बाजार देऊ शकत नाही, तर या जनावरांचं भाकर जनावरांना सांभाळायला कधी तुम्हाला अनुदान देणार आहे? हे निकमी सरकार आहे. आपल्याला याबद्दल या ठिकाणी कुठल्या पद्धतीची ठोस भूमिका यांच्याकडून मिळणारच नाही. आणि खऱ्या अर्थाने मी एक शोकांतिका व्यक्त करतो. या शिव आर्मी शेतकरी संघटनेने प्रत्येक गावामध्ये जाऊन या ठिकाणी लाऊडस्पीकरवर गाडी अनाउन्सिंग केली आणि प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं. शेतकऱ्यांना या ठिकाणी एक शोकांतिका अशी आहे की आज या ठिकाणी किती शेतकरी आले, प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आज जरी ही सुरुवात आहे, परंतु माझ्यावाली या माध्यमातून परत संगमनेर तालुक्यातील प्रत्येक गावातील शेतकऱ्याला, पशु उत्पादकाला एक विनंती आहे की आपण आगामी काळामध्ये आजच्या नियोजनातून जे काही ध्येय धोरण या शेतकरी संघटनेचे ठरेल यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि आपल्याला न्याय मिळवण्यासाठी आपण स्वतः या सहभागी व्हायचं आहे. खऱ्या अर्थाने हे पशु पक्षी या ठिकाणी पशु हे जे गोरे आहे हे इकडे तिकडे अस्ताव्यस्त या ठिकाणी सोडले जातात, नदीच्या कडाला, वड्याच्या कडाला, फॉरेस्टच्या कडाला, गाववाडीच्या कडाला. परंतु याचे दुष्परिणाम या ठिकाणी आगामी काळात काय होणार आहे? आज फॉरेस्टच्या कडाला किंवा इतर ठिकाणी या ठिकाणी हे गोरे सोडल्यानंतर हे कवळे गोरे आहे, वाघाला या ठिकाणी आयती शिकार या ठिकाणी मिळायला लागली आहे आणि वाघाच्या तावडीतून जे या ठिकाणी गोरे जे जनावर या ठिकाणी सुटणार आहे तिला कुत्रे लोचके तोडणार आहे, त्यांच्यावाले कुत्रे या ठिकाणी त्यांच्यावाले मांस या ठिकाणी खाणार आहे आणि काही काळात हे मांस त्या कुत्र्यांना जर मिळालं नाही वेळेवर तर या ठिकाणी शाळेतून जाणारे लहान लहान मुले किंवा या ठिकाणी मानवी हल्ले या ठिकाणी यांचे वाढणार आहे. हे दुष्परिणाम या ठिकाणी शासनाला परत भोगावे लागणार आहे.
सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ. आपण म्हणतो इडापिडा जाऊ बळीचं राज्य येऊ, बळीच्या राज्यात सर्व शेतकरी. हॅलो, आपण म्हणतो इडापिडा जाऊ बळीचं राज्य येवो, तर बळीच्या राज्यात सर्व शेतकरी सुखी होते, समाधानी होते, आनंदी होते. आपण शिवरायांचा कार्यकाळ जर बघितला तर त्या कार्यकाळातही सर्व शेतकरी सुखी होते. भाजीच्या देठालाही कोणाचा हात लागला नाही पाहिजे असं शिवरायांचं धोरण होतं. आणि हे आत्ताचे राजकारणी शिवरायांचं नाव घेतात, बळीराजाचं नाव घेतात, त्यांची लायकी आहे का शिवरायांचं नाव घ्यायची? हरामखोर जमात आहे ही. याला सुप्रीम कोर्टाने नपुसक म्हटलंय. या शेतकऱ्याची काय अवस्था ही बघा. तरी शेतकऱ्याला किवाली या गोऱ्यांची त्यांच्यावर सावली धरली. हा, आणि यांना विठीत धरताय कोण? आणि या नपुसक मारणाऱ्या सरकारच्या आधिपत्याखाली प्रशासन काम करतं. मला खिवीत या प्रशासनाची. या शेतकऱ्याला विठीत धरतय. एवढंच बोलून मी शिव शिव आर्मी संघटनेला पाठिंबा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आपल्याला जर आमच्या news चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं news चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. Jai Hind.